एक ही हाथ से 15,000 किलोमीटर का प्रवास है मेरा. हे रहा मेरा हाथ. अरे केला डझन में आता है चाचा. उई. मित्रांनो, ही गुफा पार केली मी आत्ता. अय यार मित्रांनो, पुढं बघा ना काय आहे. मित्रांनो, कधी पण एक लक्षात ठेवा travelling च्या वेळेस. मित्रांनो, आपली सकाळ जी आहे ना सुरुवातच झाली कोणापासून? मोरापासून. मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो मोर. तिकडे अजून थांबा, तिकडे गेल्यानंतर दाखवतो. अरे मोरा इकडे. हा, याला कसं बोलावं रे, मला तेच का नाही. इकडे बघ, चल. किती मस्त आहे हा. इथं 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 जे ना काहीतरी खात होता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत है. तो दोस्तों, अभी मैं देख सकते हैं, अभी टेंट लगा के रेडी हो चुका हूँ. मतलब टेंट मतलब अभी रात को इधर सोया था, देख सकते हैं. अभी स्लीपिंग बैग वगैरह. अभी एक ही हाथ से 15,000 किलोमीटर का प्रवास है मेरा. तो आप वीडियो पूरा देखो. मैं अभी मेरा अभी कितना दिन है, मतलब मेरा 11 या 12वां दिन है अभी. तो अभी सूरज निकल के रेडी है और मैं भी रेडी हूँ. तर हे बघू शकता मित्रांनो, बघा. आणि या मंदिरामध्ये मी थांबलो होतो रात्री, तुम्हाला जसं की माहिती. तर मी काही मराठीमधून व्हिडिओ बनवतो और कुछ हिंदी में बनाता हूँ और कुछ मराठी में बनाता हूँ, ताकि आप सब लोगों को समझ में आ जाए. मुझे कमेंट में आया था कि आपकी भाषा समझ में नहीं आती, हम मराठी वगैरह. तो हम महाराष्ट्र के हैं तो मराठी ही बोलते हैं, इसलिए मैं सब लोगों को मराठी में ही बात करना मतलब पसंद करता हूँ. वैसे तो अब हिंदी में ही बना लूँगा, आपको पसंद आए ठीक है तो लाइक करो अगर आपको पसंद आए और शेयर करो. और दोस्तों, अभी मैं निकलने वाला हूँ थोड़ी थोड़ी देर में यहाँ से. तर आता मी थोड्या वेळ निघणार आहे आणि बघू आता काय होतं. मित्रांनो, हे बघू शकता, लय मोठा घोटाळा झाला आहे. बॅग जी ना माझी, ज्यावेळेस मी लावित असतो ती सायकलला, तिची बघा हे फाटलंय राव. याला अवघड, असं काही झालं का लय डोकं सटकं झालं. शेट, आता मला चिकट टेप लावावं लागेल त्याला सध्या पुरतं, म्हणजे चालू चालूमध्ये जर घ्यावंच लागणार आहे आपल्याला, जर जिकडे भेटेल तिकडं. पण आता इथं सध्या जे ना मला सध्या पुरतं जे ना चिकटपट्टी लावावं लागेल. दुकान आहे समोर, दुकानामध्ये बघतो आहे का. तो मैं यहाँ पे आया था, वो बोला भैया, वो भैया बोला कि वहाँ पे आगे जाना पड़ेगा आपको, आगे दुकान है एक पाइप वाला, और पाइप वाले दुकान पे मिलता है. यहाँ पे किराना, छोटा वाला किराना दुकान है, <clears throat> छोटा वाले किराना दुकान पे मतलब मिलता नहीं वहाँ. तो दोस्तों, मुझे मेरी साइकिल लेके अभी 1-2 किलोमीटर जाना है. 2 किलोमीटर चौराहा है आगे, और चौराहे पे राइट में एक दुकान है, उन्होंने बताया. तो अभी सायकल लेके जा. मित्रांनो, मी इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर हे दुकान मेन दुकान जे आहे ना, तर मग ते हार्डवेअरमध्ये भेटत असते चिकट टेप वगैरे, ते बंद आहे राव. लईच अवघड झालं बा आता, काय करावं ते कळना आता. मित्रांनो, ते काय भेटलं नाही मला. मी परत आपलं सायकल घेऊन आपल्या टेंटवरशी आलो आहे. तर आता बघू वाटाने काही जुगाड होते का नाही, पण तसं ते परत फाटून नाही म्हणजे बरं होईल जास्तीत जास्त. हे जे ना हे फाटल्याचं कारण फक्त हे जे अँगल आहे ना, हे अँगल वाकडा, त्याला लागून लागून आदळून आदळून ते फाटलेलं आहे असं वाटतं.
तर चला निघालोय मित्रांनो, मी आता मंदिराच्या बाहेर चाललोय. आता मला चालू चालूमध्ये एखादी बॅग वगैरे बघावं लागणार आहे, जेणेकरून आपल्याला जी बॅग फाटली त्या बॅगसारखीच बॅग पाहिजे, दुसरी बॅग जमणार नाही. परत लागलेलो आपल्या हायवेला मी. ठीक आहे, कालची बुंदी. <laughs> कालची बुंदी म्हणजे कालचं जे बुंदी गाव आहे ना, ते इथून 8 किलोमीटर आहे अजून. तर आता पाण्याची बॉटल भरून घ्यायची मला. पाण्याची बॉटल भरून घ्यायला पाण्याची बॉटल आणलीच नाही. इथून आता पाणी बॉटल घेतो. मित्रांनो 3 दिवसानंतर मी आज पाण्याची बॉटल घेतली आणि पाण्याच्या बॉटलसोबत जे आहे ना 2 चिप्साचे पुढे म्हणजे थोडेसे वेफर्स वगैरे घेतलेत. आता एवढा म्हणजे माझा नाश्ता होऊन जाईल.
अब हुआ कैमरा चालू उधर ये इधर।
तो दोस्तों मैं अभी निकल चुका हूँ, देखते हैं आगे कौन सा गाँव है, कहाँ रुकना है, खाना कहाँ खाता हूँ और क्या क्या करता हूँ. आप सबको सब जो है ना वीडियो में आपको दिखने वाला है, तो वीडियो पे बने रहेगा. और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो, शेयर कर दो. तो ठीक है दोस्तों, एक ही हाथ से साइकिल चलाता हूँ, आपको दिखा सकता हूँ. देखो ये रहा मेरा हाथ और एक ही हाथ से साइकिल चलाता हूँ. तो सपोर्ट करते रहना, सपोर्ट बनाए रखना. एक मेहनत करता हूँ, बहुत ज़्यादा मेहनत करता हूँ दोस्तों आपके लिए. बहुत बहुत वीडियो अच्छे अच्छे तरीके से व्हिडिओ बनाता हूँ अच्छे वाले. ज्यावेळेस तुम्ही सायकलने travel करतात ना त्यावेळेस एक लक्षात ठेवा की कधी पण जे आहे ना सायकलवर कमीत कमी वजन पाहिजे, जास्त वजन नसावं. ज़्यादा वजन नहीं रखना साइकिल पे अगर आप साइकिल से travel करते हो तो. ये बात मेरे को आपको बोलनी थी. तर ठीक आहे, आता चला निघालोय. ते जे बुंदी बिंदी करीत होतो का बुंदी बुंदी, तर ते बुंदी गाव हे इकडे आहे <laughs> या साईडला. बुंदी चिवडा,
बूंदी चिवडा लापशी म्हणू की.
केला कितना का चाचा? केली केली केळी कितने को है केळी?
हाँ केला 50 रुपये किलो, 50 रुपये किलो.
हाँ हाँ, किलो मतलब डजन,
दर्जन है 1 किलो,
डजन में आता है ना केला?
दर्जन नहीं आता है, तोल से चलता है, तोल से चलता है.
अरे केला डजन में आता है चाचा.
यहाँ नहीं चलता है, यहाँ तो तोल से चलता है, दर्जन नहीं चलता.
अच्छा कितना है, कितना किलो है? किलो में कितना आता है फिर?
किलो में चलेंगे 8-10 के लिए.
अच्छा 20 रुपए का आधा किलो दो ना.
नहीं आएगा,
20 रुपए का आधा किलो.
नहीं आएगा.
20 रुपए का कितना आएगा फिर?
400 ग्राम.
हाँ दो जी, 400 ग्राम दो ना.
हाँ.
सोन्याचे केळ काय मित्रांनो, 20 रुपयाचे 5 केळ आले. तर आता स्कॅन करतो इथे. 20 ना 20. आपल्याकडे जे आहे ना 40 रुपये डझनने केळं येतं आणि इकडं केळं डझनने नाही येतं, किलो नाही येतं. आणि किलो किती माहिती आहे का? किलोमध्ये 6, 7 का किंवा 8 केळं येतात. सगळा प्रोडक्ट. चला केळं जे आहे ना शरीरासाठी चांगले असतात म्हणलं, आता खाऊन खावा थोडं. 20 रुपयाचे 8 केळं खाऊन चाललेलो आहे मी. <laughs> मित्रांनो त्याने मला एक कळत नाही इकडचे लोक म्हणजे आता आपल्याकडे कसं केळं जे आहे ना केळी डझनवर असते, 40 रुपये डझन, 50 रुपये डझन. इकडं किलो आहे, किलोमध्ये 7-8 केळं येते, तर ते पण छोटाले एकदम. आणि काय आव्वा, आव्वा, आव्वा. तर रताळ्यांनो व्हिडिओ पोस्ट झाला आहे कालचा, तेवढा नक्की जाऊन बघा. मस्त एकदम नजारा एकदम मस्त आहे हा. मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला असे 2 रोड लागते का त्यावेळेस कधी पण या खालच्या लेफ्ट साईडच्या रोडने खाली येत जा, कारण दोन्ही एकच रोड असतं, पुढं झालं न दोन्ही एकत्र होते तर. पण सेफ रोड जर म्हणलं तर मग डाव्या साईडचा आणि वरचा जे आहे ना हायवे रोड आहे. मेन म्हणजे जे आहे ना ह्या रोडने जे आहे ना गर्दी कमी असते, महत्त्वाचं म्हणजे नाही का. मी आलो होतो तिथं मला ह्या नजारा दिसला. पुढं जे आहे ना पुढं भुयार आहे लय मोठं जायचं, म्हणजे गाड्या जाण्याचं भुयार नसतं का ते आपलं रेल्वे रोडाचं आपलं याच्यामध्ये असतं रोडमध्ये ते आहे ते. तर पूर्ण डोंगराचा भाग लागलेला आहे मला, हा भाग पूर्ण डोंगराचा भाग आहे. तिकडं पण पूर्ण डोंगर आहे, इकडं डोंगर आहे. आता चढ बीड आहे का काय बा पुढं मला असं वाटतं. वाट तो लगने वाली हमारी थोड़ी देर में, क्योंकि आगे जो है ना आगे सगळे डोंगरच डोंगर है. अभी क्या ही बताओ आपको, ठीक आहे. तर काय अडचण नाही, बघू काय आहे काय नाही. अरे बाप मला याच्यातून जायचं आता, या बक्षातून जायचंय मला आता, काय सांगतो मला, सगळा अंधारच आहे ना. होय. कसं आहे रोड आहे का काय हो मित्रांनो, मला तर डायरेक्ट गोगलच काढून ठेवावा लागलाय, एवढं एवढं काळा आहे आतमध्ये, सब कोरा आहे कोरा आहे. चला पडतो बाहेर. हे डोंगर खतम ही नाही हो रहा बे. <laughs> फायनली आलोय बाहेर. मित्रांनो ही गुफा पार केली मी आत्ता. आणि हा बाकी इथं पोपट बा किती धावा इथं एक हे बघ पिंजरेच आहेत पोपटाच्या नुसते, म्हणजे बघा एरिया कसला बघा हे बघा. आणि याच्यातून आतमधून आत्ता मी आत्ता जस्ट आलोय आतमधून. 12:30 वाजलेले इथं, 12:30 वाजत आले. आता मला जेवावं लागणार आहे कारण मला भूक लागलेलं आहे, एनर्जी संपत आली. तो मन मेरा पल की रातों में अक्सर ही चाहत के हाँ सपने सजोता था. मित्रांनो रताळ्यांनो मग 2-3 किलो वजन कमी, 3-3 किलो वजन कमी झालं असेल मग 3-4 किलो. हालेत रे रताळ्या हो महाराज हालेत, तुम्हाला काय माहिती. नुसते व्हिडिओ बघा आता तुम्ही पण, म्हणजे सपोर्ट करा रताळ्यांनो. तर सबस्क्राईब करून टाका खाली आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून काय होईल आपल्याला मला प्रतिसाद तुमचा भेटून जाईल चांगल्या प्रकारचा. खाना खाने का पड़ेगा रे भाई, बहुत भूख लगा है अभी. अभी तो बहुत मतलब पीछे बहुत होटल गया, लेकिन मैं थमा नहीं, मैं रुका नहीं, क्योंकि मुझे पता है आगे भी होटल है, जितना हो सके उतना हमको जाना है भैया. तो चलो भाई, जेवणाच्या आधी चढ लागला बा, काय सांगावं काय करावं, नशिबाचा खेळ चाले. मित्रांनो मी आता इथं थांबलो होतो आणि इथून मी जे ना एक 4 फेविक्विक घेतले तर, कारण ते मला बॅग चिटकायला लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॅसलीन घेतली, आता हिवाळा लागलेला आहे त्याच्यामुळं म्हणलं आता पण चांगली का बघू मला एकदा.
चांगली चांगली, काय अडचण नाही. तर स्टिंग पितो, एकदा स्टिंगची बाटली घेतली एक 20 20 रुपये दिली. मित्रांनो, मी इथं थांबलो होतो, आता परत निघालेलो आहे. चला, एक तास दीड तास झाला मित्रांनो, हॉटेल सापडतोय चांगलं जेवायला कुठंच नाही भवायला. लयच बेकार आज, लय बेकार हाल झालेत बुवा. एक मस्त हॉटेल सापडलं इथं या साईडला, शाकाहारी भोजनालय. नॉन व्हेज पण खायला काय अडचण नाही, पण भेटा नाही तिकडे कुठं. आता इकडं जायला जागा कुठं नाही, पण इकून आहे का इकडून जावं लागेल नाही का. ते आंघोळीची सोय असं वाटतंय मला, आंघोळीची सोय पण आहे, जमलं तर आंघोळ करून टाकू.
ऊपर वाला की भक्ति जरूर है अपने साथ.
हो तर.
अगर उनके इससे विश्वास ही चलेंगे ना तो ऐसा बात नहीं है, उस मार्ग में ले जाता है ऊपर वाला.
भैया म्हणून राहिले की आपण जर करायचंच म्हणलं तर काही पण करू शकतो. मग ते म्हणतात एका हाताने सायकल चालली तर तुम्ही, म्हणलं हा चालवतो. तर आजी
लड़का पड़ा पड़ा रहे हो दोनों भी. मेरा लड़का था और रोड क्रॉस कर रहा है, उसको डर लगता है, गाड़ी को ले गया. वो एक घंटा से क्रॉस नहीं हुआ रोड पे. गाड़ी वहां एक नंबर वो उधर गया पहले साइड.
आ गया. तर मित्रांनो, मी आता शूज वगैरे काढले तर हे बुट पाय अशी गरम झालते भयानक. सॉक्स वगैरे काढून घेतो, लय दमलो बेकार. आणि जेवायचं बऱ्याच वेळापासून. तो भैया जी मिले थे. भैया जी, यहाँ पे आपका नाम क्या है भैया?
मेरा शंकरलाल कसब.
अच्छा, कसब. तर ठीक आहे मित्रांनो, तर आता जेवण वगैरे करतो.
बूंदी जिला राजस्थान, बूंदी जिला राजस्थान.
हां, बूंदी से हो क्या?
हाँ जी, बूंदी जिला.
जिला जिला है क्या बूंदी?
हाँ, बूंदी जिला है मेरा.
अच्छा, जिला है, ठीक आहे, ठीक आहे, कोई बात नाही. तर जेवण वगैरे करतो आता. चला, आपलं चार्जिंग संपलेली आहे मित्रांनो. आता तोंड वगैरे धुतलं, थोडंसं पाय वगैरे धुतले, थोडं गार पाणी घेतलं पायावर. आणि इथं बोर्ड मला दिसलं, मी लगेच चार्जिंग लावतो आता एक गोप्रोला. थोडा वेळ आपलं जेवण होईपर्यंत तरी चार्जिंग होऊन जाईल. तो पालकाची भाजी आणि रोटी खातोय का त्यासोबत कांदा, कारण मसाला खाऊ का म्हणलं बरोबर नाही, शरीराला चांगला नाही. थोडं पालकाची भाजी, त्याच्यात पण मसालाच आहे बरं का तसा, पण पालक हे महत्त्वाचं आहे. थोडेसे हिरवा पाला आहे, ते एक महत्त्वाचं आहे. गोप्रो लावलं आहे चार्जिंगला तिकडं आणि जेवण वगैरे करतो. कमी एक तासाच्या नंतर मित्रांनो मी आता जेवण वगैरे झालं मग आत्ताच. आणि इकडे मला पाण्याचा एक हाऊस दिसला, जे की इथं मस्त आहे. आपलं सायकल इथं ट्रॅक्टरला खेळून लावले टायरला. तर ठीक आहे रताळ्यांनो, मी आता आंघोळ करून घेतो. म्हणजे कसं माहिती आहे का, दोन दोन कुठं दोन नाही 3 दिवस झाले आंघोळ नाही गेली, आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवशी आंघोळ करतो डायरेक्ट. असंच असतं शेंगोळे हो. तर त्यासाठी हे करावं लागतं. त्याला आता साबण बिबन आहे माझ्याकडे, टॉवेल सगळे ओकेमध्ये आंघोळ करतो. आणि जमलं तर एखादा शर्ट वगैरे धुवून काढतो जो मळाला आहे तो. एवढं गार पाणी मी आत्ता हातलून पाहिलंय, लई मोकार गार आहे. मस्त आता साबण बिबन लावून टाकाटाक आंघोळ करून घेतो. तर फायनली मित्रांनो आंघोळ बिंघोळ झाली माझी आणि मस्तपैकी आता एक शर्ट धुवून काढतो.
मित्रांनो सगळं काय आता आवरलेलं आहे, कपडे वगैरे वाळलेलेत सगळे आपले. आणि आता 3:30-4 वाजत आलेत फार. तर आपण बघू आता किती किलोमीटर जातो मी किती नाही. तर ठीक आहे, चला आता मस्तपैकी निघूयात आता. तर आता सूर्य पार मावळत चाललेला आहे. कपडे धुतलेत, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश वगैरे झालं सगळं. गरजेचं होतं करणं, कारण 2-3 दिवसापासून आंघोळ नव्हती केली. आता एकदम असं मस्त फिलिंग यायला लागली का नाही, कारण आंघोळ केल्यानंतर तुम्हाला तर माहिती फिलिंग कशी येते. आंघोळ केल्यानंतर एकाच वेगळीच फिलिंग येते. आणि आता इथून पुढे खतरनाक व्हिडिओ होणार शेंगुळ्या हो, त्यासाठी एवढं मस्त वाटतं का नाही आता जेवण वगैरे झाल्यानंतर आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर. आताशी गाणे म्हणला माझे भाई. आता बघा व्हिडिओ. तर हे बघा मित्रांनो, या पाठीवर दाखवत आहे जयपूर 190 किलोमीटर आणि ते टोंक जे आहे ना, टोंक ते 95 किलोमीटर. म्हणजे आपल्याला जयपूरला जायला जे आहे ना कमीत कमी 3 दिवस तरी लागते ना अजून. तर मित्रांनो परत एकदा थांबायला लागलं त्याचं कारण असं आहे की इथं रेडियमचं म्हणजे हे बघा, हे मोठ्याल्या गाड्याचं जे आहे ना ते रेडियम नसतं का रेडियम, तर ते आपल्या सायकलला रेडियम लावण्याची गरज आहे. कारण ज्यावेळेस आपण प्रवास करतोय त्यावेळेस मागच्या गाडीला जे आहे ना आपली लवकर सायकल दिसली पाहिजे, जेणेकरून आपल्याला साईड भेटून जाईल नाही का. तर ते मागून जे रेडियम असते चमकत असतं ते रेड कलरचं, ते जर यांच्याकडे जर भेटलं तर मी आपण लावून टाकणार इथं. कारण बघूत किती रुपयापर्यंत मस्त आहे काय, कारण ते गरजेचं आहे, आपल्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. तर ते तब उस गाड़ी को जो है ना दूर से जो है ना हमारी साइकिल दिखनी चाहिए, ऐसा रेडियम लगा दो. ठीक है, ये मेरा यूट्यूब पे चैनल है, आपका वीडियो आ रहा है, कोई बात नहीं, लगा दो. कौन सा वाला लगा दोगे आप?
लगा था चमचे लगाओ
मतलब दूर से दिखना चाहिए, चमकना चाहिए, सब चमकता है.
चमचे भी है ना।
ऐसे तो साइकिल को
ये थोड़े वो लग रहे ना जब पीली पीली।
कौन सा वाला? हाँ पीले वाला, पीला वाला वो लगा दोगे?
हाँ
हाँ, लगा दो, पीला वाला लगा दो, कोई बात नहीं. चमकना चाहिए भैया.
हाँ,
वैसे लाल वाला ज़्यादा चमकेगा मेरे हिसाब से, वो लाल वाला जो है ना ये ज़्यादा चमकेगा, जे वाला.
ये जब
हाँ ये वाला लगा दो. कितने का है वो?
ये आ गए 20 का फुट है, 20 का फुट,
क्या बोले?
20 का फुट है।
फुट एक फुट 20 रुपये का.
हाँ
कितना एक फुट में कितना आता है अंदाज में तो बता दो, ऐसा करके बता दो ना कितना आता है एक फुट में. इतना भला 20 का इतना सा. अरे भैया हम तो बहुत बड़े ट्रैवलर है यार, कुछ कम कर दो यार, यूट्यूब पे वीडियो जाएगा आपको तो फेमस हो जाओगे आप. थोड़ा बहुत कर दो ना यार, थोड़ा बहुत इधर उधर कर दो ना, मतलब 10 का दो.
10 का,
हाँ 10 का फीट दो
10 का फीट है या 3 चावल भैया।
भैया, 10 का एक फीट दो ना, ये 10 का एक फीट, हाँ ऐसा लगा दो.
अरे
ठीक आहे, 10 रुपयाला एक फूट घेतलं आहे. तर किती लागत आहे बघू आपण, तसं गरजेचं आहे. तसं हे लुटालुटीचे धंदे करतात, पण यांना थोडंसं प्रेमाने मारावं लागत आहे. सगळीकडे प्रेम हे महत्त्वाचं असतंय.
अच्छा,
आज मुझे तो लग रहा है कि अभी हमारी मतलब हमारा स्टे अभी इधर ही जल्दी होने वाला है. अभी तक तो काम अभी ख़त्म नहीं हो चुका है, ख़त्म नहीं हुआ है दोस्तों, देख सकते हैं अभी चालू ही है फिलहाल. तर रताळ्यांनो आपले हिंदी अजून म्हणजे जशी जशी मी बाहेरच्या लोकांसोबत बोलतोय का रताळ्यांनो, तर तस तशी माझी हिंदी चांगली होत चाललेली आहे, ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर काय अडचण नाही शेंगुळ्या हो. तर ठीक आहे, आता हे बघा सूर्य बघा कुठं चालला आहे आणि अजून मी इथंच आहे. म्हणजे आजचं कवरच नाही झालं, आज आपलं अंतर 30 किलोमीटरच झालं सगळं, 30 नाही 40 किलोमीटर झालं अंदाज माझा. अजून एक 20 किलोमीटर करायचं आहे आपल्याला. फायनली मित्रांनो सगळं काही लावून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा आता इथं एक लावलं आहे बरं का, त्याच्यानंतर ह्या इथं एक लावलं, हे उन्हात चमकत आहे, आता सध्या सावली इथं त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर हे इथं एक लावलं आहे बघा, दिसत असेल थोडंसं. आणि त्या मेन पॉईंट म्हणजे आपल्या पाठीमागून लावले हा बघा, हे कडीकडनी बॉर्डरसारखं, जे की आपल्याला जे ना रिफ्लेक्टरचं काम करतं. ज्या टायमाला मागून गाडी येते तिला ज्यावेळेस आपली सायकल दिसती त्यावेळेस ते डायरेक्ट तोंडावर चमकतं. तोंडावर चमकल्यानंतर आपले म्हणजे ते महत्त्वाचं आहे जे ना आपल्या सायकलला सिक्युरिटीसाठी चांगलं आहे थोडक्यात. चला तो भैया कितना हुआ पैसा?
हो गया 20-20 रुपये का।
20 रुपये. ठीक है, कोई बात नहीं, भैया को 20 रुपये दे दे, बहुत अच्छा काम किया भैया ने. आपका नाम बताओ.
40 40।
हाँ यांचं जर लय चाललं होतं व्हिडिओ, मग आमचा व्हिडिओ घ्या, आमचा व्हिडिओ घ्या. भैया जी ये आपका नाम?
प्रकाश गुजर.
गुजर. और आपका?
गुजरात गुजर.
ऐसा दिख तो नहीं रहे आप. हाँ, ऐसे दिखोगे. हाँ दिख गया, बहुत बढ़िया.
ठीक है।
<laughs> मित्रांनो आज उशीर झाला आपल्याला भरपूर, तर कवर नाही झाला अंतर आपलं, बराच वेळ लागला. सायकलला रेडियम लावलं आणि महत्त्वाचं म्हणजे आंघोळ वगैरे केली, कपडे धुतले थोडे, तर हे महत्त्वाचं होतं नाही का. तर यारा तेरी कहानी में हो फिकर मेरा. महत्त्वाचं म्हणजे सध्या आपल्याला हॉटेल पाहणं आहे एखादं, आपल्याला थांबायला किंवा मंदिर पाहणं आहे, जे आपल्याला चांगलं आहे ते पाहणं आहे. कारण आता ऑलरेडी 5:30 वाजत आले इथं. चला जर काही कळालं नाही तर फायनल पर्याय माझा गुगल मॅप असतो. तर गुगल मॅपच्या हिशोबाने म्हणजे आधारावर मी एक मंदिर पाहिलं आहे, जे की देवीचं मंदिर आहे. इथून एक 1.5 किलोमीटर दाखवत आहे आणि हे एक हिंडोली गाव आहे. हिंडोली गावामध्ये मी सध्या. तर आता एक मंदिर आहे बघा इथे, आपलं सॉरी माताजीचं मंदिर आहे, माताजीचं देवीचं मंदिर. इकडं जास्तीत जास्त देवीचं, बालाजीचं असे असे मंदिर असतात, श्रीरामाचं मंदिर आपल्या. तर ठीक आहे, आता समोरून रोड आहे जायला, तर मी आता जातो बघतो. इथून पण जाता येते तसं, हे बघा इथून पण जाता येते, ह्याच्या गाड्या आहेत तिकून पण, तिकून पण आणि पुढून पण रोड आहे. आपल्याला जायचं आहे पुढून, तर गाड्या यायला लागल्यात मागून. ठीक आहे, चला रोड क्रॉस करतो एकदा.
थोडासा कच्चा रोड आहे वाटतं मला. आयला इथून दाखवतोय, पण आता गुगल मॅपच्या आधारे जावा चाललोय मी आता, बघू. हां, हे रोड आहे, ठीक आहे, बरोबर आहे, चला. तो भैया, टोपी वाली माता जी का मंदिर किधर है? टोपी वाली माता जी का मंदिर?
यहाँ से सीधे सीधे जाओ, फिर बड़ी आएगा ना उधर, सीधे घूम जाना.
अच्छा, कितना? ठीक है, ठीक है. यहाँ सीधा सीधा रोड है ना? कितना किधर? हाँ, राईट में, ठीक आहे. बड म्हणजे वड. तर इकडं तर राजस्थानी लोकांची भाषा मित्रांनो मला थोडीशी कळत नाही ती, कारण इकडं थोडीशी नाही का, आपल्या इकडे कसं मराठी भाषा आहे, पण मराठी भाषेमध्ये पण प्रकार आहे थोडेसे, तसं इकडं प्रकार आहे राजस्थानी भाषा. मित्रांनो, त्या पोराने सांगितलं होतं आपल्याला वडाच्या झाडापासून राईटला, म्हणजे इथं वडाचं झाड आलेलं आहे, तर इथून राईटला म्हणलं तर इकडं. तर ठीक आहे, याला मला एरिया बघावं लागेल याला कसं आहे. टोपीवाली माताजी का मंदिर किधर है?
कौन सी?
तो
इधर आओ के जाओ.
बड़ा गेट आएगा इधर,
वहाँ से क्या?
बड़ा गेट आएगा.
यहाँ से सीधा ना?
हाँ, सीधा चल जाओ, बड़ा गेट आएगा ये गूगल के पास.
ठीक आहे, ठीक आहे. आता इकडून एक जण सांगत आहे, तिकडून एक जण सांगत आहे, काय मिळेल बघावं लागेल चांगलं मला एकदा. हे काय इथं मध्येच. अय यार मित्रांनो, पुढं बघा ना काय आहे. रा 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 रा. एकदम क्लास ठिकाण आहेत बरं का. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप नका करीत जा. असे मेन मेन ठिकाणं मध्ये मध्ये येतात, जे तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यानंतर तुम्हाला दिसत नाहीत, कळून येत नाहीत. आता हे बघा काय ठिकाण आहे बघा. आता मी कुठं आलोय बघा. <laughs> देव नेतो आपल्याला सगळ्या गोष्टी ठिकाणी. तर वा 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 वा, एक नंबर हा. अरे ते तिकडे एक मंदिर आहे पाण्याच्या पलीकडे. तर बघ ते मंदिर कोणतं आहे, जायचं कसं <laughs> हे महत्त्वाचा प्रश्न आहे ना, जायचं कसं, कारण इकडं विषयच नाही. जायचं म्हणले पोहत जावं लागेल, पोहत जायचं म्हणले मग आपल्याला डायरेक्ट हे ते म्हणले ते बडावाला गेट आहे का, म्हटलं हे गेट आहे बरं. श्री टोपी आले आले, श्री टोपीवाली माताजी का मंदिर आलं. यार चढ किती, अरे बापरे, अरे चढ आहे का काय? माताजी का मंदिर लागलं, हे महत्वाचं आहे देवाचं ठिकाण. तर चला आता चढत चलत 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 जातो आता मी तर मला. चला मित्रांनो, कधी पण एक लक्षात ठेवा, travelling च्या वेळेस जास्तीत जास्त मंदिरामध्ये थांबत जा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉटेलवरती जिथं कॅमेरे वगैरे असतील, सगळ्या गोष्टी सेफ जागा बघत जा. आता मी आजचा प्रवास कमी केला आहे बरं का, पण फायनली आपली सेफ जागा पाहिली आहे, पण कन्फर्म अजून पण नाही आहे, कारण मला अजून जायचं आहे समोर, बघायचं आहे, परमिशन घ्यायची आहे. परमिशन घेतल्यानंतर थांबून देतात का हे नाही देतात का नाही हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला दाखवतो. चलू चलू बेजारी झालो एवढ्याच जागात. हे असं विषय इथं कोणी आहे का नाही, पण बघतो विचारून मी. नमस्कार बाबा, मैं Bharatyatra कर रहा हूँ और इधर रात को रुकना था, सुबह चला जाऊँगा. या इधर रुकना था रात को और सुबह चला जाऊँगा. रुकने को मतलब परमिशन मिल जाएगा? मेरा साइकिल है वहाँ पे, साइकिल पे Bharatyatra कर रहा हूँ. हाँ जी, मेरा यूट्यूब पे चैनल है, वीडियो बनाता हूँ बस. तो रात को इधर रुकना था तो चलेगा?
कहाँ रहते हो आप?
मैं महाराष्ट्र का हूँ और भारत भ्रमण कर रहा हूँ.
यहाँ क्या करते हो?
हाँ, मतलब भारत भ्रमण, पूर्ण Bharatyatra कर रहा हूँ.
बाहर भ्रमण कर रहे
अच्छा,
हाँ जी.
कहीं कौन भाई मैं बाहर को बाहर गोम्बा पर रह जो गोम्बा है बाहर तुम्हारे।
भारत में भ्रमण कर रहे हैं.
हाँ जी, भारत भ्रमण मतलब पूर्ण Bharatyatra कर रहा हूँ. अभी उज्जैन होकर प्रयागराज होकर आया हूँ अभी.
कितने आदमी हो?
वो सब मैं अकेला हूँ.
कहाँ से आए?
महाराष्ट्र से.
महाराष्ट्र से?
हाँ जी.
अकेले घूमने आए?
हाँ जी. अच्छा, यूट्यूब पे चैनल है मेरा, वीडियो बनाता हूँ.
तो रात में रह जाते?
हाँ, ये ठहरे चल भाई रात में जो।
हाँ ठीक है.
रह जाइए, सो जाइए, वहाँ कहीं ले जाए। यहाँ कोई नरिया माता जी है।
हाँ, माता जी का मैं अभी रोड से जा रहा था तो मुझे गूगल मैप पे सर्च किया मैंने, एक बंदे ने बोला कि अभी माता जी का मंदिर है, यहाँ पे रुक जाना, सुबह चले जाना.
हाँ
वैसे तो मैं मंदिर देख के ही रुकता, वैसे किधर भी नहीं रुकता ना.
साइकिल से आए?
हाँ जी, वो साइकिल है देखो, वो साइकिल से.
हाँ, अच्छी बात है, कोई दिक्कत नहीं.
ठीक है, हाँ कोई बात नहीं, मतलब पूछ ले, मतलब मेरा मन करे वो तो पूछ लेता हूँ एक बार तो. ठीक है, कोई बात नहीं. <clears throat> तर मित्रांनो फायनली त्यांनी हा म्हणलेले आहेत ते, तर इथे प्रॉपरचे राहणार आहेत ते. तर हे टोपीवाले माताजी का मंदिर असं आहे, तर हे असं या प्रकारे आहे. तर काय अडचण नाही, आपल्याला आता परमिशन घेणं महत्त्वाचं असतं आहे. तर काय म्हणतात काय नाही, तुम्हाला सगळ्या रिॲक्शन वगैरे दाखवत असतो मी. फायनली मित्रांनो आपली सायकल इथं लावलेली आहे आणि मस्तपैकी आता हे एरिया आहे ना, मला इथं टेंट लावणार आहे मी इथं मस्तपैकी. तर ठीक आहे, बघू आता. आणि मंदिर बघायचा पूर्ण मी थोड्या वेळ तुम्हाला टूर दाखवतो मंदिरात दर्शन वगैरे घेतल्यानंतर. तर असं एक प्रकारचं थोडंसं बघा आधी, आणि असं मंदिर आहे जिथं मी थांबणार आहे. तर ठीक आहे, आता टेंट वगैरे लावून घेतो.
तर मित्रांनो, मंदिरात आल्यानंतर खूप छान वाटलं आणि शेजारी इथं माणसं होते, त्यांनी मला पाहिलं आणि मी जेवण करायला बसलो आहे. तुम्हाला मी डायरेक्ट शॉकिंग सांगतोय की त्यांनी जे ना मला जेवायला चक्क आणून दिलं, बटाट्याची भाजी आणि पोळी. इथं शेजारीच राहते ते. तर मित्रांनो, मंदिरचा जो टूर आहे, म्हणजे मंदिर कसं आहे तुम्हाला सकाळी मी सगळं दाखवतो. आता म्हणलं अंधार पडला आहे सध्या, सगळं काय दाखवते येणार नाही, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. तर शेजारच्या एक काकू येतात, त्याने मला जेवायला आणून दिलं मित्रांनो. आणि खूप छान असं म्हणजे मंदिराच्या ठिकाणी गेल्यानंतर खूप लोक मदत करतात, खूप छान वाटतं. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट येत असतात की मोठा व्हिडिओ बनव, मोठा व्हिडिओ बनव, 20 मिनिटाचा बनव, 25 मिनिटाचा बनव. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कवर करण्याचा प्रयत्न करतोय मी, पण तुम्हाला व्हिडिओ म्हणजे पाहायला चांगला वाटेल, त्याच्यामुळे मी बरं मस्त एडिट वगैरे करून जास्तीत जास्त कमी वेळामधले तुम्हाला अंतर म्हणजे कमी वेळामध्ये जास्त कसं तुम्हाला चांगलं पाहायला भेटेल हे माझ्या डोक्यात असतं. त्याच्यामुळे मी कमी वेळाचा कमी ड्युरेशनचा व्हिडिओ बनवतो. तर ठीक आहे मित्रांनो, वगैरे जेवण वगैरे करतो आता. आणि आताच ते जेवण वगैरे आणून दिलं मला मित्रांनो, खूप छान वाटलं. आणि मंदिराच्या ठिकाणी गेल्यानंतर हे बघू शकता, मला खूप मदत होते. बटाट्याची भाजी आणि पोळी आणि मिरची, खूप छान असं जेवण दिलं आहे त्यांनी, खूप छान वाटलं. आणि शेजारी मला आल्या आल्या मला ते काय म्हणले की तुम्हाला जेवणाची सोय काय आहे, तर मी म्हणलं तुमचं इथं सध्या काही सोय नाही आहे, हॉटेल वगैरे असेल तर जातो म्हणलं. तर ते म्हणले हॉटेलवर जाण्याची गरज नाही, आम्ही आणून देतो. तर छान वाटलं. काय नाही, इथं पुजारी पण होते आलेले, तुम्ही पाहिलं असेल त्यांना, तर त्यांनी माझी सोय केली चांगली. तर मंदिराच्या लेफ्ट साईडला मी टेंट टाकून सध्या राहिलेलो आहे, टेंट टाकलेला आहे सॉरी. आणि ठीक आहे, सकाळी तुम्हाला टूर दाखवतो. आता जेवण वगैरे करतो, एडिटिंग करतो. तर फायनली मित्रांनो माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तर हे बघू शकता मंदिरात आहे मी सध्या. आणि सकाळी तुम्हाला नाही का पूर्ण एकदम मस्त दाखवतो सगळं. आता हे अंधाराचं सगळं दिसणार नाही आणि इकडं जास्त जास्त उजेड पण नाही आहे. तर ठीक आहे, मी आता जेवण वगैरे केलं आहे आणि ताट आपलं इथं ठेवलं आहे, ते थोड्याच वेळाने येते त्या आणि घेऊन जाते, काही अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, तर हां आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि जास्तीत जास्त मी छान छान प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून तुम्हाला आवडेल. आणि ठीक आहे मित्रांनो, सध्या मी जे आहे ना सध्या आज मी कमीत कमी एक 60 किलोमीटर आलेलो आहे. माझी पूर्ण travel झालेलं आहे 60 किलोमीटर आज. आणि उद्याचा ब्लॉग मी इथून स्टार्ट करणार आहे, जिथं मी सध्या कोणतं काय माहिती आहे का, हे हिंडोली. तर हिंडोली आणि हे मंदिर टोपी माता मंदिर, टोपी की माता मंदिर असं नाव आहे. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर खाली सबस्क्राईब करायचं बटन आहे, सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करून टाका. आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये, जो की इथून स्टार्ट करणार आहे. उद्या कुठं जातो कुठं नाही सगळं काही तुम्हाला उद्या खतरनाक ब्लॉग होणार आहे. तर त्यासाठी सबस्क्राईब करायला मित्रांनो, सबस्क्राईब करून टाका आणि ती घंटी जी ना घंटी दाबून टाका, लाईक करचं बटन फुकाट आहे सगळं करून टाका ते. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.